आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत अग्निपंख फाउंडेशनच्या वतीनं सन्मान, मदत व वृक्षारोपणाचा उपक्रम संपन्न. मुलांच्या पंखात बळ देण्यासाठी हा उपक्रम नक्कीच उपयोगी ठरेल. प्रकाश शेठ कुतवळ यांचं यांचे गौरवोद्गार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. लोणी व्यंकनाथ येथील श्री लोणी व्यंकनाथ विद्यालय येथे अग्निपंख फाउंडेशनच्या वतीनं एम पी सी मध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांना आर्थिक मदत देऊन विद्यालय परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी कुतवळ उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रकाश शेठ कुतवळ यांनी शालेय शिक्षण आणि जीवनाचा पाया या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सत्कारमूर्ती विद्यार्थी याचबरोबर प्रकाश शेठ कुतवळ व शाळेचे मुख्याध्यापक यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी पुढे आपले मनोगत व्यक्त केले. बोलताना ते म्हणाले,
अ, अग्निपंख फाउंडेशनच्या सहकार्याने अ, आमच्या ज्या शाळेत मी शिकलो त्या शाळेत अ, माझा सन्मान केला, त्याच्याबद्दल thank you. आणि अग्निपंख फाउंडेशन नेहमीच अ, अ, समाजातील वंचित घटकातील अ, गरजू लोकांना मदत करत असतं. त्याच पद्धतीने आमचे गुरुवर्य आद आदिनाथ पाचपुते सर हेही नेहमीच लोकांना मदत करत असतात. यांच्या दातृ दातृत्वातूनच आम्ही घडलो आणि ज्या शाळेने घडवलं तिथे सत्कार झाला, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि या सत्कार सत्काराच्या निमित्ताने अ, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे देणाऱ्याने हात घ्यावे, याप्रमाणे माझ्या या आयुष्यात या दा दानशूर लोकांप्रमाणे गरिबातील अ, गरीब आणि वंचित घटकांना मदत करण्याची संधी आणि शक्ती ईश्वराने मला द्यावी, ही अशी ईश्वरवरती प्रार्थना करतो आणि सर्वांचे आभार मानतो.
आज या लोणी व्यंकनाथच्या हायस्कूलमध्ये या नामवंत पाच विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवले, अशा मुलांचा अग्निपंख फाउंडेशनकडून सत्कार झाला. तो अतिशय चांगली गोष्ट झाली, कारण का आता आपल्याच मुलांच्या पाठीवर आपण कौतुकाचा हात टाकणे, त्याच्यामुळं त्यांना पुढं आणखीन मोठ्या ह्याच्यामध्ये भरारी घेण्यासाठी त्यांच्या पंखामध्ये बळ येईल, त्यामुळं त्यांना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम तो होता. शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, आमचे सर्व गावामधले प्रमुख नेते याच्यामध्ये एकत्र येऊन सर्वांनी हा आनंदाचा कार्यक्रम साजरा केला. अतिशय छान कार्यक्रम झाला. धन्यवाद.
फाउंडेशनच्या वतीनं आज श्री व्यंकनाथ विद्यालय ज्यु ज्युनियर कॉलेज लोणी व्यंकनाथ या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला.
खरोखर मला मनापासून आनंद झाला, कारण पाचशे विद्यार्थ्यांच्या समोर तालुक्यातल्या या पाच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताना पाचशे विद्यार्थ्यांना एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळाली. त्याच्यामधनं उद्याच्या काळात हेही मुलं स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करतील आणि आपलं नाव मोठं करतील, अशीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी बाळासाहेब नाहटा, डी आर काकडे, मनोज जगताप, आजीनाथ पाचपुते, बाळासाहेब जठार, नवनाथ दरेकर, बाळासाहेब काकडे यांच्यासह शिक्षिका, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आजच्या खास बातमीपत्रामध्ये इथंच थांबूयात. पुन्हा भेटू नवनवीन बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेस्त दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.